असा डान्स होणार आहे गणपतीला.
हॅलो मित्रांनो, मी Hardik Patil तुमचं स्वागत करतो पुन्हा नवीन व्लॉगमध्ये. हे आमचे खजिनदार सकाळ सकाळ आज आलेले आहेत मांडवाजवळ. हे उपाध्यक्ष, हे दोघं सकाळ सकाळ ढोलकी घेऊन चाललेत पालघरला नीट करायला. आणि आमचं मंडपाचं काम देखील चालू आहे, समोर तुम्ही बघू शकता.
असा डान्स होणार आहे गणपतीला.
आता मी आणि हर्ष बॅनर बनवायला गेलेलो, तिकडे आम्हाला हा माणूस भेटला रोडला. आता तर आता आम्ही वडापाव खायला थांबलो.
हा माणूस खूप बिझी झालेला आहे, फोन वगैरे नाही उचलत आता आपले.
आंघोळीला गेलेलो, आंघोळीला गेलेलो.
आणि निहार आणि अनुज ढोलकी बनवायला गेलेत पालघरला. तर आता सर्व मुलं वगैरे जमतील तेव्हाही व्लॉग करू आपण.
मस्त नाश्ता करू, मस्त भूक लागली खूप आणि सकाळी सकाळी मस्त नाश्ता करू, गरम गरम वडापाव, आणि नंतर बाकीची मंडळातली कामं करू. अरे उद्या मंडळाकडून नाश्ता आहे भाई, मस्त वडापाव सोबत सोबत नाश्ता.
मंडळाचे सचिव आणि सहसचिव आलेले आहेत आणि हा श्लोक आहे आणि हा आमचा दक्ष आहे.
पेपर देऊन आलेले आहेत.
मी अमोलकडे आलेलो आणि अमोलकडे पण आपला व्लॉग चालू आहे, तुम्ही पाहू शकतात. आणि इथे इंस्टाग्रामचे इन्फ्लुएन्सर खूप फेमस होत आहेत, पण काय व्ह्यू जातात, लाईक जातात, पण फॉलोअर्स नाही वाढत.
फॉलोअर्स नाही वाढत, फक्त व्ह्यूज भेटत.
चिनू आजपासून मान वाहते असं.
डन.
आमचा हर्षल खास साताऱ्यावरून आलाय आणि हा चिन्मय आहे, तुम्ही ओळखतच असतील. आणि मंडपाचं काम जोरात चालू आहे.
पोलिसांचा होत असेल.
अमोल आणि मी पालघरला आलेलो कामासाठी, तिघं पण 3 बाईक घेऊन आल्यात. आणि आता मी समोसा आणि वडापाव खायला भोलानाथमध्ये थांबलोय.
तुम्हाला पालघरमध्ये समोसा जर खायचा असेल तर फक्त भोलानाथमध्ये खा, एक नंबर टेस्ट.
नाही, काल आपल्या यूट्यूबवर व्हिडिओ आलेली बघितली का कॉलेज रोडची?
बघितली ना यूट्यूबवरची व्हिडिओ तुझी, त्याच्यावर रोड जाम खराब असं दाखवलेला, पण आज बघितलं तर लगेच तुमचं ऐकलेलं आहे Hardik Patil यांचं बोलणं बघितलं वाटतं त्यांनी यूट्यूबवर, आणि रोड बनवायला चालू केलेला आहे पुन्हा त्यांनी.
हार्दिक भाऊंचा दरारा आहे, त्यांनी लगेच वरच्या न्यायालयामध्ये कंप्लेंट केली की रोड खूप खराब आहे, तर लगेच ब्लॉक टाकलं काल आणि आज काम चालू झालं रोडचं.
वरच्या पोस्ट.
या अगोदर तुम्ही शॉर्ट पाहिला असेल तर रोड खरंच बनवायला लावला आहे. रोड रोलर लावला होता आणि रस्ता लेवल करायला चालू केला होता. तर असाच जर वाड्याचाही रोड आमचे व्हिडिओ बघून तुम्ही बनवला तर आम्हाला गणपती आणायला खूप सोपं होईल.
वाड्याची व्हिडिओ टाकलेली मिळत नाही, तुम्ही अजून टाकली असती, टाकली का?
टाकली टाकले टाकली.
हो हो, झालं असेल काम चालू झालं असेल. तुम्ही तिकडे भेटून दिलं होतं ना, लेटर दिलं होतं, मग काम चालू झालं असेल.
हा, आज व्हिडिओ आज टाकले म्हणजे काम उद्या चालू होणार. वाड्याची व्हिडिओ आज टाकलेली आहे म्हणजे काम उद्या चालू होणार.
आणि ही गाडी तर तुम्ही ओळखतच असाल, जे माझे ओल्ड व्ह्युअर्स आहेत ते. हीच ती गाडी आहे जिच्यावर सर्वात जास्त व्ह्यूज आहेत आपल्या यूट्यूब चॅनलवर, 30K+. आणि हा माणूस खूप जुना आहे आपल्या व्हिडिओमधला. आणि ही गाडी आहे अमोलची. तेव्हा अमोल नव्हता व्हिडिओ बनवताना, मी फक्त घरून गाडी घेऊन गेलो होतो. तर चला आता म्हणजे पालघरला थोडं काम होतं त्यासाठी आलो होतो. आता घरी जात आहे आणि मग तुम्हाला रात्री मंडपातच भेटू. बघा, कामं कमी आणि बाता जास्त मारतात.
तर तुम्ही बघू शकता की आमचा मांडव हा रेडी झालेला आहे आणि दरवर्षीप्रमाणे आमचे भाऊजी अर्थात अजय भाऊजी, आम्ही त्यांनाच मांडव देतो. आणि त्यांनी खूप इथे पाऊस होता 3-4 दिवस, तरी पण त्यांनी येऊन हा मांडव पूर्ण 2 दिवसात तयार केला. अजून प्रोसेस बाकी आहे, ऑलमोस्ट 80% डन झालेला आहे. प्लस ते आम्हाला डेकोरेशनसुद्धा करून देतात, तर त्यांचे खूप खूप धन्यवाद आमच्या मंडळातर्फे. तर तुम्हाला लग्न कार्य, वाढदिवस किंवा इतर कोणत्याही कार्यासाठी मंडप डेकोरेशन जर हवं असेल, तुम्ही आमचे भाऊजी अजय भाऊजी यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांचा नंबर आणि कार्ड आम्ही आता स्क्रीनवर दर्शवतो.
सल्लागार साहेब येत आहेत, मस्त पैशाची बॅग घेऊन भरलेली पूर्ण.
काय र, कवडं पैसे आणले?
त्याच्यामध्ये मंडळाचे संपूर्ण पैसे आहेत आपल्याकडे.
कामावरून पार्टनरला घेऊन आलो खास.
आज तू कसा काय लवकर आला?
आता कमिटीवर चढवायचं भाईला आपल्या.
मग मांडव कसा वाटला?
मस्त, एकदम परफेक्ट.
आयला आज मस्त वाटतोय मांडव, खूप मस्त आहे. दादाचे ब्लॉग रोज येणार, रोज बघायचे आणि लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब सगळं करायचं. रोज 7 दिवस 7 ब्लॉग बघा नक्की.
तर आता 6:30 वाजल्यात, आम्ही डायरेक्ट आता घरी जातो आणि 9 वाजता भेटतो तुम्हाला. हे आमचे कमिटीचे उपाध्यक्ष प्लस इलेक्ट्रिशियन पण आहेत. लाईट बघून खूप आनंद झाला, लाईट टेस्ट करत होते आम्ही. बाय बाय, भेटूया रात्री. Bye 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 bye, रात्री भेटू. मी, हर्ष आणि साहिल चाललोय ईस्टला. 9 वाजल्यात, तार आणायला चाललोय, कारण की आम्हाला जी आमची फ्रेम लावायची आहे त्याच्यासाठी तारची गरज आहे आणि हे विसरलेले तार आणायला, तर आता आम्ही चाललो. हे आमचे हर्षल साताऱ्यावरून आलेले आहेत, भावी पोलीस. तर आता 10 वाजून 20 मिनटं झालेले आहेत आणि आम्ही सर्व जमलोय फ्रेम लावण्यासाठी. अजून बॅनर काय आले नाही. बॅनर म्हणजे प्रिंट निघाली आहे, पण बॅनर थोडं म्हणजे प्रिंट ओली आहे म्हणून अजून आले नाही. आणि डेकोरेशन आम्ही करू, तेही तुम्हाला बघायला भेटेल जेव्हा चालू करू. तर सर्व आल्यात, सर्व म्हणजे एक एक काम करत आहेत. आता इकडे फक्त एवढीच जण आहेत आणि आता सर्व जमल्यावर तुम्हाला दाखवतो.
आमचे कामचोर माणूस आलेले आहेत, निनाद पाटील. हे बघा कामचोर, लेगस्पिनचा बादशाह.
ते करणं काय बोलतो की आता आम्ही पावडर टाकत आहेत, जी मळी साचते ना तर ती निघून जाण्यासाठी, तर तेच करत आहेत.
हे आमचे उपाध्यक्ष दाखवताना यांनी ग्लव्ज घालून फक्त पूर्ण टाइम बडबड केलंय, काम मात्र शून्य.
भाई काय करतो?
भाई व्हिडिओ काढतो.
हाय गाईज, माझा हा भाऊ Hardik Patil खूप वर्षापासून खूप मेहनत करतो यूट्यूबवर, पण बिचाऱ्याचा चॅनल मॉनिटाईज नाही होत मिळत.
सामना मागे होता.
सो प्लीज, त्याची इच्छा आहे की त्याच्या ना यूट्यूबच्या थ्रू त्याचे पैसे जमा झाले पाहिजे आणि त्याची जी 15 वर्षाची बाईक आहे ती पण त्याला रिपेअर करायची आहे. सो प्लीज त्याचा चॅनल मॉनिटाईज करा. Thank you.
तर आता मी, श्रवण आणि हर्ष चाललो एका कामासाठी. आता बॅनर लावायला पण आलेले आहेत आणि त्यानंतर
खूप आनंद झालेला आहे, बॅनर लावायला आलेले आहेत. तर कधीपासून खूप वाट बघितली, वाट बघून बघून आम्ही दुसरी कामं केली.
10 वाजेपासून वाट बघत होते, शेवटी
अशी करून आमची अर्धी कामं पण थोडीफार झालेली आहेत, अजून थोडीफार बाकी आहेत. आणि बॅनर लावायला आले ना दादा, तर खूप खुश आहेत आम्ही, कारण की आज आमचा बॅनर उभा होऊन जाईल.
तर आता तुम्हाला बॅनर लावतानाच दाखवतो डायरेक्ट व्हिडिओ. तर आता बॅनर बांधण्यासाठी गोडा घेऊन चालले आहेत. तर हे चला ना लवकर. तर तुम्ही माझ्या मागे पाहू शकता बॅनर बांधायचं काम चालू आहे. तर तेच आता सर्व पोरं कामात आहेत बिझी. तर अनुष आलाय थोडा शॉर्ट्स घ्यायला, तर तुम्ही बघा पुढच्या व्हिडिओ. 21 झालेले आहेत तरी आमची फ्रेम अजून बांधून नाही झालेली मिळत, कारण की थोडा प्रॉब्लेम होतोय. तरी आम्ही लवकरात लवकर बांधून घरी जाण्याचा प्रयत्न करू, कारण की काल रात्री 2 वाजेपर्यंत एडिटिंग करत होतो, झोपलो आणि सकाळी 7 वाजता उठून थंबनेल वगैरे बनवलं. म्हणजे आता 7 ते 8 दिवस झोप थोडी अपुरी असेल, पण आता तुम्हाला दाखवतो परत.
तुम्ही समोर पाहू शकता, फायनली आमची फ्रेम लागली आहे. आता थोड्या वेळात आम्ही घरी जाऊ. आता अंधारात एवढी फ्रेम क्लिअर नाही दिसत. उद्या सकाळी तुम्हाला दाखवतो उद्याच्या व्लॉगमध्ये की फ्रेम कशी लागली. तर आता 2:30 वाजले आहेत आणि मी घरी चाललो आहे. आम्ही थोडे गोष्टी करत होते इथे. तर आता घरी जाऊन एडिट करेल व्हिडिओ, मग 4 वाजेपर्यंत झोपेल अपलोड करून. तर माझ्यासोबत निहार आहे, पियुष आहे, हर्ष आहे आणि प्रणय काका आणि निनाद होते. तर होप करतो तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.